भाजपचे उमेदवार सातपुतेंकडे 57 लाखांची मालमत्ता, तर इतक्या कोटीचं आहे कर्ज. सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आपला उमेदवारी अर्ज काल भरला. त्यांची एकूण मालमत्ता ही 57 लाख आहे. 36 वर्षीय आमदार सातपुते हे पुणे अभियांत्रिकी विद्यापीठातून अभियांत्रिकी पदवीधर आहेत. त्यांची व पत्नी संस्कृती सातपुते यांची एकूण 37,44,000 जंगम तर 19,75,000 स्थावर मालमत्ता आहे. त्यांच्या नावे पिस्तुलाचा परवाना असून त्याची किंमत 2,49,000 आहे. तसेच मांडवे येथे त्यांच्या नावे 14 लाखांची 2 एकर 29 आर तर पत्नीच्या नावे 1 एकर 2 आर शेती आहे. त्यांच्याकडे बुलेटसह 5 दुचाकी आहेत. तसेच 16 तोळे सोने आहे. जंगम मालमत्ता राम सातपुते यांच्याकडे 2019 मध्ये 10,34,000 इतकी होती, ती आता 37,44,000 इतकी झाली आहे. स्थावर मालमत्ता राम सातपुते यांच्याकडे 2019 मध्ये 00 इतकी होती, तर ती आता 19,75,000 इतकी झाली आहे. सोने 2019 मध्ये त्यांच्याकडे 13 तोळे सोने होते, तर आता 16 तोळे सोने आहे. वाहने 2019 मध्ये त्यांच्याकडे 5 होती, तर आताही त्यांच्याकडे 5 वाहने आहेत. कर्ज 2019 मध्ये त्यांच्यावर 75,000 इतके कर्ज होते, तर आता 59,92,000 आहे.